अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मित्रांनो मित्रांनो प्रत्येक घरामध्ये त्यांच्या घरातील महिला ही त्या घराची कोण असते? लक्ष्मी असते. त्या महिलेच्या हातात जर बरकत असेल ना तर त्या घरात अफाट श्रीमंती नक्कीच येणार. त्या महिलाच्या हातातच असतं की आपलं घर कसं टिकवायचं आणि कसं मोठं करायचं, कारण ती आप त्या घराची वास्तूची लक्ष्मी असते. मित्रांनो, रोजच्या काही सवयी असतात त्या आयुष्याचं सोनं करतात. स्त्रियांची ही एकच गोष्ट घरात अफाट श्रीमंती देखील आणते. या सवयी असणाऱ्या स्त्रिया घराचे भाग्यच ठरवतात. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओमध्ये जी माहिती सांगितली आहे ती तुमच्या उपयोगाची आहे. महिलांनी रोजच्या छोट्या छोट्या सवयींवर ठरतं तुमच्या घरात पैसा येतो पण टिकत नाही का, मेहनत असूनही समाधान का मिळत नाही, या याचं उत्तर आज तुम्हाला या सात सवयींमध्ये मिळणार आहे. जर घरात एक स्त्री रोज काही गोष्टी मनापासून करत असेल तर त्या घरात लक्ष्मीला थांबावंच लागतं. हो, थांबावंच लागतं. मित्रांनो, ही अंधश्रद्धा नाही तर पिढ्यानपिढ्या चालत आलेला अनुभव आहे आणि म्हणूनच हा व्हिडिओ स्किप करू नका. आजचा विषय आहे घरात बरकत आणण्यासाठी महिलांनी रोज पाळाव्यात अशा काही सोप्या सोप्या सवयी. या सवयी इतक्या साध्या आहेत की त्या त्या करताना कधीच ओझं वाटणार नाही, पण परिणाम मात्र खोलवर होतो. घरात शांतता, आर्थिक स्थैर्य आणि मनात समाधान निर्माण होतं. एक, दिवसाची सुरुवात कशी केली जाते याकडे लक्ष देणं. सकाळी उठल्यानंतर घरातला पहिला श्वास कोणत्या भावनेनं घेतला जातो यावर पूर्ण दिवसाचं वातावरण ठरतं. ज्या महिलांचा दिवस तक्रारीने सुरू होतो त्यांच्या घरात नकारात्मक कंपन जास्त काळ टिकतात. पण जी महिला सकाळी उठल्यावर मनात कृतज्ञता ठेवते तिच्या घरात नकळत सकारात्मक ऊर्जा तयार होते. देवाचं नाव मोठ्यानं घेणं गरजेचं नाही, फक्त मनात एकदा एवढंच म्हणा, आजचा दिवस चांगला जावो. ही एक छोटीशी भावना घरात बरकत ओढून आणते, कारण लक्ष्मीला अशा घरात राहायला आवडतं जिथे समाधान असतं. ही सवय रोज पाळली तर घरात वाद कमी होतात, खर्च नियंत्रणात राहतो आणि कामात अडथळे कमी होतात. दुसरा नियम स्वयंपाकघराशी संबंधित आहे. स्वयंपाकघर हे घराचं हृदय असतं. या घरात स्वयंपाकघरात अस्वच्छ असतं त्या घरात पैसा टिकतच नाही असं जुने लोक नेहमी सांगतात. महिलांनी रोज स्वयंपाकघरात झालं स्वयंपाक झाल्यावर गॅस आणि चुलीचा भाग स्वच्छ ठेवला पाहिजे. रात्री झोपण्यापूर्वी स्वयंपाकघरात अन्नाचे कण पडून पडून देऊ नका. ही स ही सवय फक्त स्वच्छतेसाठी नाही तर बरकतीसाठी देखील आहे, कारण अन्नाचा अपमान झालेल्या ठिकाणी समृद्धी समृद्धी थांबत नाही. स्वयंपाक करताना चिडचिड न करता शांत मनानं स्वयंपाक करणं ही सवयही तितकीच महत्त्वाची आहे. असं मानलं जातं की ज्या घरात शांतता असते त्या घरातून बनलेलं अन्न घरात समाधान वाढवतं. तिसरी सवय, म्हणजेच उंबरठ्याशी निगडीत आहे. घराचा उंबरठा हा फक्त दगडी नसतो, तर तो घराच्या ऊर्जेचं प्रवेशद्वार असतं. महिलांनी रोज उंबरठ्यावर पाय आपटून चिडचिड करत आत येणं टाळावं. घरात येताना दोन क्षण थांबून या एक सवय घरात येणाऱ्या ऊर्जेला नियंत्रित करते. संध्याकाळी घरात अंधार पडून देऊ नका. संध्याकाळी छोटासा दिवा लावणं ही सवय घरात स्थिरता आणते. अनेक घरात पैसा येतो पण लगेच जातो. याचं कारण उंबरठ्याजवळची दुर्लक्ष केलेली ऊर्जा असते. ही सवय रोज पाळली तर घरात अनावश्यक खर्च देखील कमी होतो. चार, घरातल्या वस्तूंशी जोडलेली आहे. फाटलेले कपडे, तुटलेल्या वस्तू, न वापरलेल्या वापरायच्या वस्तू टाकून द्यायची सवय लावा. विशेषतः स्वयंपाकघरात तुटलेली भांडी ठेवू नका. ज्या घरात मोडकळीस आलेल्या वस्तू जपून ठेवल्या जातात ना, त्या घरात प्रगती अडकते. महिलांनी महिन्यातून एकदा तरी घर आवरून घ्या आणि न न लागणाऱ्या वस्तू बाहेर काढल्या पाहिजेत. ही सवय घरात नवी ऊर्जा येण्याचा मार्ग मोकळा करते. नवीन गोष्टी तेव्हाच येतात जेव्हा जुन्या अडथळ्यांच्या जागा दिली जात नाही. ही सवय बरकत टिकवण्यासाठी खूप प्रभावी आहे. पाच, बोलण्याशी संबंधित आहे. घरात स्त्रीचे बोलणं हे सोज्वळ आणि प्रेमळ असावं. तिच्या बोलण्यावरूनच घरातील वातावरण ठरवलं जातं. नकारात्मक शब्द वापरणं टाळा. पैसे नाहीत, अडचण आहे, काहीच होत नाही असे शब्द वारंवार वापरू नका. शब्द हे ऊर्जा असतात. महिलांनी जाणीवपूर्वक शब्द वापरले तर घरात परिस्थिती बदलायला वेळ लागत नाही. ही सवय लगेच परिणाम दाखवत नाही, पण हळूहळू घरात बदल घडवते. जिथे शब्द स्वच्छ असतात ना, तिथे परिस्थितीही स्वच्छच होत राहते. इथपर्यंत आपण पाच सवयी पाहिल्या, पण अजून दोन सवयी बाकी आहेत ज्या घरात बरकत टिकून ठेवतात आणि त्या सवयी अनेक महिलांकडून नकळत चुकतात. आणि या सात सवयी रोज पाळल्यावर घरात नेमकं काय बदल होतो, लक्ष्मी का थांबते आणि कोणत्या छोट्या छोट्या चुका बरकत दूर नेतात, हे सगळं सविस्तर सांगणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आतापर्यंत आपण पाच सवयी पाहिल्यात. उरलेल्या दोन सवयी अशा आहेत ज्या घरात बरकत टिकून ठेवतात, पण बहुतेक महिलांकडून नकळत दुर्लक्षित केल्या जातात. या दोन सवयी पाळल्या नाहीत तर पहिल्या पाच सवयींचा परिणामही पूर्णपणे दिसत नाही. म्हणून हा भाग पूर्ण लक्ष देऊन नक्कीच ऐका. सहा, संध्याकाळच्या वेळेस संबंधित आहे. संध्याकाळचा काळ हा दिवस आणि रात्रीच्या मधला संक्रमणाचा वेळ असतो. यावेळी घरात कसं वातावरण असतं यावर मनाची घरातील स्थिरता ठे ठरते. महिलांनी संध्याकाळी घरात अनावश्यक गोंधळ टाळावा. मोठ्या आवाजात बोलणं, चिडचिड करणं, तक्रार करणं या गोष्टी संध्याकाळी जास्त नकोच. संध्याकाळी घर थोडं शांत असेल, त्या घरात शांततेचं घर आपोआप सावरतं. या वेळेला थोडा वेळ स्वतःसाठी काढणं ही सवय खूप महत्त्वाची आहे. काही महिला दिवसभर सगळ्यांसाठी काम करतात, पण स्वतःसाठी दोन मिनिटंही देत नाहीत. हीच गोष्ट हळूहळू घरात ताण निर्माण करते. संध्याकाळी दोन मिनिटं डोळं बंद करून शांत बसणं ही सवय मन हलकं करतं. मन हलकं झालं की घराचं वातावरणही हलकं होतं. अशा अशा घरात पैसा आला की तो टिकतो, कारण तिथे अस्थिरता नसते.
आता सातवी सवय म्हणजे झोपण्यापूर्वीची शेवटची भावना. रात्री झोपताना मनात काय चालू असतं यावर पुढचा दिवस ठरतो. महिलांनी झोपण्याआधी दिवसभरात झालेल्या चांगल्या गोष्टी आठवाव्यात. कितीही अडचणी असल्या तरी एक तरी सकारात्मक गोष्ट नक्की घडलेली असते. ती गोष्ट मनात ठेवून झोपणं ही सवय ब घरात बरकत वाढवण्यासाठी झोपण्याआधी राग धरून ठेवू नका. राग घेऊन झोपल्यावर तो राग घरात साठत जातो आणि हळूहळू तो आर्थिक अडचणींच्या रूपाने बाहेर येतो. मन शांत असेल तर परिस्थिती आपोआप सुधारते. ही सवय खूप साधी आहे, पण परिणाम फार खोलवर होतो. आता या सातही सवयी एकत्र केल्यावर घरात काय बदल होतो ते समजून घेऊया. या सात सवयी पाळणारी महिला नकळत घराची दिशा देखील बदलते. घरातले वाद कमी होतात, पैशाचा अपव्यय कमी होतो, अचानक येणाऱ्या अडचणी कमी होतात, घरात एक वेगळाच शांतपणा जाणवायला लागतो. लक्ष्मी येते म्हणजे घरात पैसा येतो असं नाही, तर समाधान, स्थैर्य, शांती, मनशांती आणि बरकत. पण काही छोट्या चुका आहेत ज्या ज्या त्या सवयींचा परिणाम कमी करतात. सतत तुलना करणं, इतरांच्या घराकडे पाज पाहून आपल्या घराबद्दल नाराजी बाळगणं, ही सवय बरकत रोखते. कारण जिथे समाधान असतं, असमाधान असतं, तिथे लक्ष्मी थांबत नाही. दुसरी चूक म्हणजे स्वतःला कायम दुर्लक्षित करणं. महिला जर स्वतःचं आरोग्य, मन, शांततेकडे लक्ष देत नसेल तर त्या घरात त्याचा परिणाम होतो. जर घरा घर चालवणारी स्त्री मजबूत असेल तरच घर मजबूत राहतं. याच स सात सवयी कोणत्याही खर्चाशिवाय करता येतात. कुठलाही मोठा उपाय नाही, कुठलाही दिखावा नाही, फक्त रोजची थोडी जाणीव आणि सातत्य. हे सातत्य असेल तर घरात बरकत नक्कीच येणार. आजचा हा व्हिडिओ ऐकल्यानंतर लगेच सगळ्या सवयी एकाच दिवशी सुरू करण्याची गरज देखील नाही. एक एक सवय निवडा, ती सवय मनापासून पाळा, हळूहळू बाकी सवयी जोडा. घरात बदल जाणवायला वेळ लागतो, पण तो बदल कायमस्वरूपी असतो आणि नक्कीच जाणवणार, एकशे एक टक्के खात्री देते. मित्रांनो, ज्याला यथाशक्ती यथाभक्ती जमेल तशी स्वामी सेवा पण करा. स्वामी सेवेतनं बाहेर पडू नका. स्वामी सेवा करा, स्वामी सेवेकरी व्हा. व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की कमेंट करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय शंकर.